तसं रामायण जर समजून घ्यायचं असेल आपल्याला तर ही भूमिका ऐकावी. म्हटलं नारदाने भगवान विष्णूला शाप दिला, का बरं दिला? तर त्याची भूमिका अशी, त्याचा इतिहास असा आहे. एक दिवस नारद महर्षी भजन करत करत फिरत होते त्रैलोक्यामध्ये आणि तेवढ्यामध्ये ते पृथ्वीवरती आले आणि एका गंगेच्या तीरावरती भजन करत बसले. आणि त्या तीरावरती भजन करता करता त्या नारदांचं लक्ष गेलं, त्या गंगेमध्ये मासा आणि माशी क्रीडा करत होते, लीला. नारदाने बारीक लक्ष करून पाहिलं, नर आणि मादी किती आनंदाने राहतात. पडली ना खटकी डोक्यामध्ये कोणाच्या? नारदाच्या. का आपण सुद्धा लग्न चुकलंच आपलं, गेला निघून उन्हाळा, आता काय उपयोग. नारद म्हटला जर एवढी मजा राहते संसारामध्ये, आपलं चुकलंच ना, आपणही करायला पाहिजे होतं. आता काय करायचं? आता जे नारद ज्या देवाचं भजन करत होत होते, नारदाला झालेली इच्छा देवाला काही फोन करून सांगावे लागेल, कारण भगवान विष्णूला भगवान विष्णूला न सांगता तुम्हा कळो येते अंतर. मुंगी के पाव में घुंगरू बजता है आणि वो भी अल्लाह सुनता है. देवाला सांगायची गरज पडत नाही. देवाच्या लगेच लक्षात आलं की आपला परम भक्त असलेला नारद मनामध्ये लग्न करण्याची इच्छा प्राप्त झाली. भगवान परमात्म्याने लगेच माया टाकली. त्याच नदीच्या तीरावर एक नगर वसवलं माया मायेरूपी. नारदाने पाहिलं एवढं सुंदर नगर, जिकडं तिकडं मंगलवाद्य वाजतायत, जिकडं तिकडं शिवरंजनी करुण राग आणि मंगलवाद्य. नारदाने विचार केला, आजपर्यंत हे नगर कधीच पाहिलं नाही. गेला नारद त्या नगरामध्ये, बघतो तर काय जिकडं तिकडं आनंदी आनंद त्या नगरामध्ये. एकाला विचारलं, का हो एवढा आनंदी आनंद या नगरामध्ये का बरं? म्हटलं या राज्याचे राजा आहेत, त्या राज्याची एकमेव राजकुमारी आहे, तिचा स्वयंवराचा कार्यक्रम आहे. नारद म्हटले आता आल्या सरशी बघूनच जाऊ, भेटणार तर काही नाही, पण बघायला काय हरकत आहे. आता हे सगळं मायेने निर्माण केलेलं होतं. नारद त्या राजमहालामध्ये गेला. महालामध्ये नारद महर्षी गेल्यानंतर राजाने आदर आतिथ्य केलं. श्री संताचे माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. आगमन झालं नारदांचं. मग राजाने सांगितलं, महर्षी तुमचं स्वागत आहे आमच्या नगरीमध्ये. आता योगायोगाने जर तुम्ही आलेलेच आहात तर माझ्या मुलीचा हात बघा, कारण तुम्ही भविष्य ज्ञाते आहेत. म्हणून नारदाने त्या मुलीचा हात बघितला. त्या मुलीच्या हातावरती असे प्रारब्ध रेषा लिहिलेली होती का जो हिच्याशी लग्न करील तो त्रैलोक्याचा राजा होईल आणि अमर होईल. मग त्या राजकुमारीला नारदाने विचारलं, का ग तुला लग्न करायचंय, पण तुला कोणाशी लग्न करायचंय? तिनं सांगितले, माझी एकच अट आहे, या त्रैलोक्यामध्ये जो सर्वात सुंदर असेल राजकुमार त्याच्याशीच मी लग्न करणार. नारदाने टाकला गेल. नारदाने विचार केला, आता आपण हे गिऱ्हाईक सोडायचं नाही. नारद लगेच वैकुंठामध्ये गेले. देवाला सांगितलं, देवा आजपर्यंत तुझं अखंड भजन करतो, परंतु आजपर्यंत तुझ्याकडे कधीच काही मागितलं, आज पहिल्यांदाच मागतो. आता भगवान परमात्म्याला सगळं माहित होतं. भगवान परमात्मा म्हटले, नारदा कधीच काही न मागणारा आज तू मागायला आला. म्हटले हो. काय पाहिजे तुला बोल, काय सत्यलोक देऊ का, वैकुंठ देऊ का, मृत्यूलोक देऊ का, त्रैलोक्य देऊ का? नारद म्हटले मला याच्यातलं काहीच देऊ नका. म्हटले मग काय पाहिजे तुला? नारद म्हटले देवा तुमचं स्वरूप पाहिजे. कारण नारदाला माहित होतं या त्रैलोक्यामध्ये एकमेव सुंदर पुरुष जर कोण असेल, पांडुरंग कांती दिव्य. नारदाला कल्पना होती, तुझे निगळी कोटी चंद्रप्रकाश कमल नयन हास्य वदन हास्य, या त्रैलोक्यामध्ये सर्वात सुंदर पुरुष जर कोण असेल तर ते भगवान विष्णू आहेत. नारद म्हटले देवा माझं एकच मागणं आहे, तुझं स्वरूप मला दे उद्याच्या दिवस. भगवान विष्णू म्हटले नारदा माझं स्वरूप पाहिजे. म्हटले हो. अरे कशा करता? नारद खोटं बोलले. म्हटले देवा सहज पाहिजे. नारद कोणाशी खोटं बोलले? देवाशी. देवाशी खोटं बोलत असतं का? अरे देव आहेत ते, आणि देवाचं ठरलेलं आहे तुमचा भाव माझ्या ठिकाणी जसा, आणि देव सुद्धा तुम्हाला सत्यनारायणाच्या सुपाऱ्या जशा, सत्यनारायण सुद्धा तुम्हाला. का बरं खायच्या सुपाऱ्या चालत नाही सत्यनारायणाला, चांगले बदाम चालते नाही सत्यनारायणाला, पण पूजेचे साहित्य द्या, पूजेचं नारळ द्या, पूजेच्या सुपाऱ्या द्या. मग जर देवाच्या बाबतीत तुमचा भाव जर जसा असेल, देव सुद्धा तुम्हाला, आमच्या तुकाराम महाराजांचा प्रमाणच आहे त्याच्यावरती, तुम्ही माझे ठाई जैसा भाव धरा, तुम्ही माझे ठाई जैसा भाव धरा, तैसाच मी भरा तुम्हाला मी, तैसाच मी भरा तुम्हाला मी.
या कथा ऐकणं आवश्यक आहे बरं. रामायणाच्या अगोदरच्या कथा तुम्हाला कथा ऐकाव्याच लागतील. देवाचं ठरलेलं आहे तुम्ही माझे ठाई जसा भाव धरा. नारद खोटं बोलला आणि देवाचं ठरलेलं आहे जसा भाव तसाच देव. एक जण गेलं पंढरपूरला, बायकोनी पाठवलं, सगळं गाव जातं, तुम्ही का बरं तुम्ही जा. म्हटले पैसे नाही. बायकोनी पाचशे रुपये दिले, दोनशे रुपये जायला आणि दोनशे रुपये यायला आणि शंभर रुपये खर्चायला. गेलं पंढरपूरला. पंढरपूरला गेल्यानंतर ते दोन दिवस तिथं राहिलं, पण ते खर्च करता करता त्याच्या खिशामध्ये पाच रुपयाचा ठोकळा खोटा आला. आता काय करायचं? बायकोला तर उत्तर द्यावं लागेल, तिला हिशोब द्यावा लागेल. हे पैसे कटवायचे कुठं? प्रसादावाल्या का गेला का प्रसादावाला म्हणायचं हे पैसे चालत नाही, चहावाला का गेला का हे पैसे चालत नाही, वड्यावाला का गेला हे पैसे चालत नाही. वैतागून गेला, तसेच खिशामध्ये पैसे घातले, निघाला बसमध्ये बसा, निघाली गाडी. गाडी नगरला आली. त्याने विचार केला आता गाडी थांबली ना, इथं वड्यावाल्याला तरी देऊ, इथं काकडीवाल्याला तरी देऊ, इथं पाण्याची बॉटल तरी घेऊ. पण सगळ्यांनी सांगितलं पैसे चालत. गाडी अर्धा तास थांबली, आता गाडी निघणार. त्याच्या डोक्यामध्ये युक्ती आली, आता पैसे कटवायचे कसे. त्यांनी विचार केला, गाडीनं बेल दिली, गाडी निघाली का पटकन पेपरवाल्याला हाक मारायची. एका हातामध्ये पेपर, एका हातामध्ये पैसे, गाडी निघून जाईल आणि तो काय पुन्हा पैसे मागायला येणार. गाडीना बेल दिली आणि याने खिडकीमधून पेपरवाल्याला हाक मारला. पेपरवाला विचार करतो, अर्ध्या तासापासून गाडी उभी आहे, दहा वेळेला याच्या समोरून गेलो पण यांनी काय पेपर मागितला, आणि गाडी निघाल्यावर पेपर मागतो. त्याच्या लक्षात आलं, पळत पळत गेला, एका हातामध्ये पेपर चालत्या गाडीमध्ये, एका हातामध्ये पेपर आणि एका हातामध्ये पैसे, गाडी गेली निघून. आणि मग त्याने श्वास टाकला आणि हाताने टाळी वाजवली. शेजारच्याने विचारलं, का हो काय गडबड आहे? म्हटले दोन दिवसापासून पाच रुपये कटवत नव्हते, फसवलं पेपरवाल्याला. गाडी दोन तीन किलोमीटर गेली आणि पुन्हा टाळी वाजवली. शेजारच्याने विचारलं, काय झालं आता, बातमी चांगली आली का? म्हटले नाही. म्हटले मग काय झालं? म्हटले मी पेपरवाल्याला नाही फसवलं, पेपरवाल्यानीच फसवलं, मागच्या महिन्याचा पेपर दिला. पैसे खोटे, पेपर खोटा, तुमचा भाव खोटा आणि देव सुद्धा तुम्हाला. सकाळी उठल्यावर गंधावर गंध लावतो, सकाळी नित्यनेम दोन तास करतो आणि मळ्यात जाऊन जर बांध पुरीत असेल तर काय करेल देव? लोकांची निंदा करत असेल तर काय करेल देव? वागणं चांगलं नसेल तर काय करेल देव? म्हणून भाव महत्वाचा आहे. भगवान विष्णूने विचार केला, अरे नारदाचा भाव खरा दिसत नाही. नारदा कशा करता पाहिजे रूप, खरंच सांग. म्हटले देवा सहज पाहिजे. खोटं बोलला. म्हटले नारदा अरे रूप पाहिजे तुला, पण माझे अनंत रूपे अनंत वेशे देखले ना त्यासी, अनंत रूप आहेत माझे, कोणतं रूप पाहिजे? म्हटले देवा हरिरूप द्या मला.
म्हटले हरिरूप पाहिजे. म्हटले हो. तथास्तु म्हटले. नारद तिथून गेले. सकाळी उजडली, नारदाच्या लक्षात आलं भगवान विष्णूने आता आपल्याला हरिरूप दिलेला आहे. नटून थटून इस्तरीचे कपडे घालून थेट महालामध्ये. सकाळची वेळ आहे. दरबारामधले देश विदेशातले राजकुमार त्या राजकुमारीसाठी येत होते, काही आले होते, काही येत आहेत. नारद महर्षी त्या महालामध्ये गेले आणि आपल्या सिंहासनावरती जाऊन बसले. आता राजकुमारी येईल, सगळ्या राजकुमारांना सोडून देईल आणि आपल्या गळ्यामध्ये वरमाला. पक्की खात्री पडली, खात्री झाली नारद महर्षींच्या मनामध्ये का आता ही राजकुमारी आपल्यालाच वरमाला घालेल. मग सिंहासनावरती जाऊन बसले. ती राजकुमारी हातामध्ये वरमाला, एक एक राजकुमारीला राजकुमाराला न्याळत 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 नारदापर्यंत आले. पण तुमच्या लक्षात आलं का, भगवान विष्णूने हरिरूप दिलं होतं नारदाला, पण हरी शब्दाचे दोन अर्थ होतात. हरी म्हणजे हरण करणारे विष्णू, हरी म्हणजे माकड. त्याचा भाव खोटा होता म्हणून नारदाला भगवान विष्णूने माकडाचं रूप दिलं होतं. आणि मग तो सिंहासनावरती नारद बसल्यानंतर शेजारचे राजकुमार त्याच्याकडे पाहायचे ना हसायचे, त्याच्याकडे पाहायचे ना हसायचे. त्याला वाटलं आपल्याकडे पाहून हसतायत म्हणजे या त्रैलोक्यामध्ये आपल्यासारखं सुंदर कोणी नाही म्हणून हसतायत. कधी कधी असंच होतं, येडीला सासर आणि माहेर सारखंच. एक जण म्हटला एवढी माझी ओळख, एवढी माझी ओळख, ते मंत्री मला सोडून कोणाशीच बोलले नाही. एवढी मोठी सभा होती, त्या स्टेजवर ते मंत्री कोणाशीच बोलले नाही, फक्त माझ्याशीच बोलले. म्हटले काय बोलले? ते म्हटले खाली उतर. काय म्हटले ते? खाली उतर. तसं नारदाकडे पाहून सगळा समाज हसतोय, पण नारदाला वाटतं आपण जगतामध्ये त्रैलोक्यामध्ये सर्वात सुंदर आहेत म्हणून आपल्याकडे लोक पाहतात आणि हसतायत, आश्चर्य व्यक्त करतायत. पण ज्या वेळेला त्या राजकुमारीने हातामध्ये वरमाला घेतली, एका एका देशाचे राजकुमार न्याळत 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 ज्या वेळेला नारदाच्या समोर आली, नारदाला बघितलं, घाबरली, पटकन पळून गेली. आणि दरबारामध्ये एक राजकुमार उभे होते, तिच्या त्याच्याकडे पाहिलं आणि पटकन त्या राजकुमाराच्या गळ्यामध्ये ती वरमाला घातली. ते राजकुमार कोण होते? भगवान विष्णू होते. नारदाच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. अरे भगवान विष्णूने आपल्याला वर दिला का या त्रैलोक्यामध्ये सर्वात सुंदर असलेला भगवान विष्णू, त्याने आपल्याला रूप दिलं, मला सोडून या राजकुमारीने त्याला वरमाला का घातली? शेजारचा म्हटला, महाराज तुम्ही एकदा आरशामध्ये जाऊन पहा. नारदाने ज्या वेळेला आरशामध्ये जाऊन बघितलं तर आपल्याला विष्णूचं रूप नसून कोणाचं होतं? माकडाचं.
क्रोधायमान झाले नारद महर्षी. ज्याच्या गळ्यामध्ये वरमाला घेतली त्यांच्यापर्यंत पळत पळत गेले आणि सांगितलं आणि ओळखलं भगवान विष्णू आहेत. नारदाने भगवान विष्णूला खडसवायला सुरुवात केली, देवा विश्वासघात केला, माझ्या आणि माझ्या पत्नीचा वियोग घडवला. भगवान विष्णूला नारदाने शाप दिला, देवा माझा तुम्हाला शाप आहे, तुमचा आणि तुमच्या पत्नीचा वियोग घडेल असा माझा माझा तुम्हाला शाप आहे.
नारद शाप दीन एक बारा, नारद शाप दीन एक बारा. कल्पती लगी अवतारा, कल्पती लगी अवतारा. गिरिजा सतीत भई तुम्ही भारी, गिरिजा सतीत भई तुम्ही भारी, नारद विष्णु भगत तुम्ही ज्ञानी, नारद शाप दीन श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
नारदाने भगवान विष्णूला शाप दिला, माझ्या पत्नीपासून माझा वियोग घडवला. भगवान विष्णूला शाप दिला, देवा तुझ्या पत्नीचा आणि तुझा वियोग घडेल. जे मला तोंड दिलं ना, जे मला रूप दिलं माकडाचं, हेच माकड पुन्हा तो वियोग संयोगातून घडवून देतील. तेच माकडं तुझ्या पत्नीचा शोध करून देतील, ती पत्नी तुला मिळवून देतील. हे प्रभू रामचंद्राचं प्रारब्ध.